वेल मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एक आपल्या न्यू लर्निंग व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा टॉपिक तुम्हाला ऑलरेडी थंबनेल पाहून समजलेला असेलच. आज आपण एका खूप इंटरेस्टिंग टॉपिकवरती डिस्कशन करणार आहोत. व्हिडिओला सुरू करण्या अगोदर मित्रांनो, जर आपल्या चॅनलवरती कोण फर्स्ट टाइम व्हिजिट करत असेल, आपले व्हिडिओ जर कोण फर्स्ट टाइम बघत असेल तर अशा टाईपचे इंटरेस्टिंग व्हिडिओ डेली बेसिसवरती पाहण्यासाठी आत्ताच्या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्याबरोबर बेल आयकॉनला प्रेस करायला सुद्धा विसरायचं नाही, जेणेकरून अशा टाईपचे इंटरेस्टिंग व्हिडिओ जेव्हा पण आपल्या चॅनलवरती मी रिलीज करेन तेव्हा फर्स्ट नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती येऊन तुमच्याकडून कोणती इन्फॉर्मेशन मिस होता कामा नये. त्यासाठी सिम्पल तुम्ही काय करू शकता, आत्ताच्या आता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. तर चला मित्रांनो, जास्त वेळ न करता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता सगळ्यात पहिला क्वेश्चन म्हणजे जर बघितलं, जेव्हापासून मी ऑप्शन सेलिंगला सुरुवात केलेली आहे, ठीक आहे, जे आपले ओल्ड सबस्क्रायबर त्या सर्व सबस्क्रायबरना माहिती आहे की मी ऑप्शन बाईंगवरून ऑप्शन सेलिंगवरती शिफ्ट झालेलो आहे. आता ऑप्शन सेलिंगवरती शिफ्ट तर झालेलो आहे, बट बऱ्यापैकी लोकांचा डाऊट होता किंवा बऱ्यापैकी लोक कमेंटमध्ये कमेंट बॉक्समध्ये कमेंट करतात की सर तुम्ही ऑप्शन बाईंगवरून ऑप्शन सेलिंगवरती शिफ्ट तर झाला, बट ॲक्च्युली रिझन असे काय रिझन होते की ज्याच्यावरून तुम्ही option buying to option buying through option सेलिंगवरती shift झाला. तर आजच्या व्हिडिओमध्ये काही इम्पॉर्टंट टॉपिक मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ज्याच्यातून तुम्हाला ऑलरेडी जे पण काही तुमचे क्वेश्चन असतील त्या सर्व क्वेश्चनचे आन्सर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये डेफिनेटली भेटून जातील. ठीक आहे, आता ॲज अ ट्रेडर, ठीक आहे, एक सिम्पलसी गोष्ट लक्षात घ्या, ॲज अ ट्रेडर जर आपण विचार केला, ठीक आहे, स्टॉक मार्केटमध्ये trading हा एक जर बघितलं तर हा trading हा एक जर बघितलं टोटली प्रोबॅबिलिटीचा गेम आहे. काय आहे trading हा एक काय आपला टोटली प्रोबॅबिलिटीचा गेम आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल ॲझ्युम करा की मार्केट या लेवलला ट्रेड करत आहे आणि या लेवलपासून मार्केटनं ब्रेकआउट दिला, बरोबर आहे, या लेवलपासून ब्रेकआउट दिला तर या लेवलपासून ब्रेकआउट दिला याचा अर्थ असा काय की मार्केट या लेवलपासून वरती जाण्याची प्रोबॅबिलिटी हाय आहे. काय आहे, या लेवलपासून वरती जाण्याची प्रोबॅबिलिटी जास्त आहे. तसंच सेम एक्झाम्पल मार्केटनं समजा साईड येऊन मार्केटनं खालच्या साईडला ब्रेकडाऊन दिला तर याचा अर्थ काय की मार्केटनं या लेवलपासून खालती जाण्याची प्रोबॅबिलिटी आहे. आता या लेवलला जरी कोणताही तुमचा सेटअप असेल, किती हाय रेटेड जर तुमचा सेटअप असेल तर या लेवलला कोणता असा सेटअप आहे की आपल्याला गॅरंटीड या लेवलला सांगू शकतो इथून वरतीच जाणार, या लेवलपासून खालती येणार नाही किंवा या लेवलपासून खालतीच जाणार, या लेवलपासून वरती जाणार नाही, असा कोणताही सेटअप नाही. trading हा जर बघितला टोटली जर बघितला हा प्रोबॅबिलिटीचा गेम आहे. काय प्रोबॅबिलिटीचा गेम आहे म्हणजे काय, तर प्रोबॅबिलिटी खूप मॅटर करते. आता या गोष्टी जर बघितल्या तर काही लोकांना थोडंफार समजा समजायसाठी वेळ लागेल, बट ज्या लोकांना समजतील ते लोक लगेच या गोष्टी अडॅप्ट करून याच्यावरती ते काहीतरी डिसिजन नक्कीच घेतील. ठीक आहे, आता ॲज अ प्रोबॅबिलिटी जर बघितली, फॉर एक्झाम्पल आता ऑप्शन बाय, ठीक आहे, आता trading मध्ये जसं की ऑप्शन बाय ऑप्शन बाईंग असेल, optionselling असेल, सर्व लोकच पैसे कमवत असतात, त्याच्याशी आपल्याला काही जास्त घेणं देणं नाही. मी फक्त personally option buying to option सेलिंगकडे shift होण्याचे काही इम्पॉर्टंट रिझन, जे मेन रिझन होते ते रिझन मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करणार आहे. ठीक आहे, ॲज अ ट्रेडर, ठीक आहे, काही लोक असतात ऑप्शन बाईंग करत असतात तर काही लोक इथे ते optionselling करत आहेत. ठीक आहे, आता या लोकांमध्ये जर बघितलं मी ऑप्शन सेलिंगकडे जाण्यामागचं एक मेन रिझन होतं की जर मार्केट जर बघितलं, जसं की मी तुम्हाला आता जस्ट सांगितलं, मार्केट हा जर बघितलं पूर्ण trading ही एक प्रोबॅबिलिटीची गेम आहे. काय trading ही एक प्रोबॅबिलिटीची गेम आहे. मग आपण अशा इन्स्ट्रुमेंटमध्येच काम करावं की जिथं प्रोबॅबिलिटी, विनिंग प्रोबॅबिलिटी पण काय असेल, हाय लेवलची असेल. जर ओव्हरऑल जर बघितलं सर्व मॅटर जर मार्केटमध्ये जर बघितलं तर प्रोबॅबिलिटी जर जेवढी वर्क करत असेल, ठीक आहे, प्रोबॅबिलिटी जर एवढी मार्केटमध्ये वर्क करत असेल तर आपण अशा इन्स्ट्रुमेंटमध्ये ट्रेड करणं कधीही फायदेशीर ठरेल जिथं आपल्याला विनिंग प्रोबॅबिलिटी काय असेल, हाय लेवलला असेल. ॲज अ ट्रेडर तुम्हाला जर बघितलं, जसं की ऑप्शन बायर असू दे किंवा ऑप्शन सेलर असू दे, ठीक आहे, तुमच्याजवळ मार्केटमध्ये काही ना काहीतरी एज पाहिजे. ठीक आहे, मी काय म्हणतोय, मार्केटमध्ये जर तुम्ही trading करत असाल, ठीक आहे, तर तुमच्याजवळ काहीतरी स्पेशल एज तर पाहिजे आहे मार्केटमध्ये, तेव्हा तुम्ही मार्केटमध्ये कुठं सर्वाईव्ह करू शकता. नाहीतर बाकी जर जसं की सेबीच्या रिपोर्टनुसार जर मध्ये जर बघितलं तर एटी नाईन पर्सेंट लोक तर काय trading मध्ये लॉसमध्ये आहेत. आता ते लॉसमध्ये असण्यामागची बरीच कारणं आहेत, त्यामागं आपण एक सिंगल कारण असं म्हणू शकत नाही. ते eighty nine percent loss, eighty nine percent जे लोक लॉसमध्ये आहेत त्यामागं बरीच कारणं असू शकतात. कोण ओव्हर trading करत असेल, कोण कोण ऑप्शन बाईंगमध्ये छोटं कॅपिटल आहे म्हणून कोण ऑप्शन बाईंग करत असेल, म्हणजे कोण स्टॉप लॉस घेत नसेल, म्हणजे मल्टिपल रिझन असू शकतात. ठीक आहे, आता एक सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे काय की ऑप्शन बाय, जसं की मी तुम्हाला आता सांगितलं की trading हा एक जर बघितला, trading हा एक पूर्णपणे प्रोबॅबिलिटीचा गेम आहे. जर trading हा एक प्रोबॅबिलिटीचा गेम असेल तर आपण अशा इन्स्ट्रुमेंटमध्ये कधीही काम करणं चांगलं जिथं आपली विनिंग प्रोबॅबिलिटी काय असेल, हाय असेल. आता जे लोक ऑप्शन बाईंग ऑप्शन सेलिंगचे थोडंफार बेसिक ज्यांना माहीत आहे त्या लोकांना माहीत असेल की ॲज अ ऑप्शन बायर आपल्याजवळ विनिंग प्रोबॅबिलिटी असते फक्त थर्टी थ्री पर्सेंटची आणि ॲज अ ऑप्शन सेलर आपल्याजवळ विनिंग प्रोबॅबिलिटी असते सिक्स्टी सेवन पर्सेंटची. बरोबर आहे. आता हे सिक्स्टी सेवन पर्सेंटची कशी असते, का असते, याच्यावरती एक डेडिकेटेड सेपरेट व्हिडिओ बनवू शकतो. जर त्याच्यावरती व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून तुम्ही डेफिनेटली सांगू शकता. एकदम एकदम त्याच्यावरती एकदम डिटेलमध्ये मी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन. ठीक आहे, आता आपला मेन टॉपिक वेगळा आहे. ठीक आहे, आता या लेवलला जर बघितलं, एक ऑप्शन बायर जो आहे, ठीक आहे, एक ऑप्शन बायर जो आहे त्या ऑप्शन बायरची प्रोबॅबिलिटी काय आहे, थर्टी थ्री पर्सेंटची आहे आणि एक जो ऑप्शन सेलर आहे, ठीक आहे, ऑप्शन सेलर आहे त्याची विनिंग प्रोबॅबिलिटी आहे सिक्स्टी सेवन पर्सेंटची. म्हणजे फॉर एक्झाम्पल हंड्रेड ट्रेड जर घेतले तर विनिंग प्रोबॅबिलिटी त्यात तुमची तेहतीस टक्के फक्त ऑप्शन बायर विन करत असतात आणि सिक्स्टी सेवन पर्सेंट म्हणजे सदुसष्ट ट्रेड हे काय करत असतात, ऑप्शन सेलरच्या फेवरमध्ये जात असतात. आता यामागं मेन रिझन आहे तरी काय, जसं की मी तुम्हाला आता जस्टच सांगितलं की जर तुम्हाला trading मध्ये चांगलं करायचं असेल किंवा trading मध्ये सक्सेसफुल व्हायचं जर असेल, ठीक आहे, trading मधून एक चांगला इन्कम जर जनरेट करायचं असेल तर तुमच्याजवळ एक स्पेशल एज काहीतरी हवी आहे मार्केटमध्ये. ठीक आहे, एक तुमची स्पेशालिटी काहीतरी पाहिजे, जसं की म्हणजे कोणतीही, म्हणजे प्रत्येकाची स्पेशालिटी वेगवेगळी आहे. कोण रिस्क मॅनेजमेंटमध्ये परफेक्ट असू शकतं, कोण कशामध्ये, कोण सेटअपमध्ये, कोण स्ट्रॅटजीमध्ये, कोण कशामध्ये, पण तुमच्याजवळ एक स्पेसिफिक एज जर असेल तर तुम्ही डेफिनेटली एक चांगल्या स्पीडनं तुम्ही मार्केटमध्ये काय करू शकता, पुढे जाऊ शकता. आता या लेवलला जर बघितलं मित्रांनो ऑप्शन, आता जेव्हा पण मी ऑप्शन बाईंग माझा पर्सनल एक्सपिरियन्स मी तुमच्यासोबत शेअर करतो, आता जेव्हा पण मी OPTION BUYING करत होतो, ठीक आहे, जेव्हा पण मी OPTION BUYING करत होतो, आता तर मी OPTION BUYING करत नाही, मी OPTION BUYING आता फक्त हेजेससाठी यूज करतो, ठीक आहे. आता मी ऑप्शन सेलर पण झालो आहे, बट इंट्राडे लेवलला जर बघितलं तर इंट्राडे लेवलला मी माझी trading खूप कमी प्रमाणात केलेली आहे, ठीक आहे. म्हणजे एकदम जवळपास असं तुम्ही म्हणू शकता की फक्त मी वीस टक्के trading आता इंट्राडे लेवलला करतो. बाकीची ओव्हरऑल जे OPTION SELLING जे आहे, ठीक आहे, OPTION SELLING जे आहे ती टोटली OPTION SELLING मी काय करत आहे, ओव्हरऑल मी पोर सगळी टोटल ऐंशी टक्के जे माझं ट्रेड्स असतात ते काय असतात, पोझिशनल बेसिसवरती असतात, ठीक आहे. पोझिशनल बेसिसवरती मी OPTION SELLING काय करत असतो, करत असतो. आता ते का करत असतो, कसं करत असतो ते मी येत्या काही दिवसामध्ये तुमच्यासोबत शेअर करेन. कोणकोणत्या स्ट्रॅटेजी यूज करतो, कशा कशा पद्धतीने रिस्क मॅनेजमेंट करतो, या सगळ्या गोष्टी काय होईल समजून जाईल तुम्हाला. फक्त आपल्याला जसं की मला आपला आजचा जो आपला मेन जो टॉपिक होता ती ऑप्शन बाईंग टू ऑप्शन सेलिंगवरती शिफ्ट होण्याचं कारण, सगळ्यात पहिलं रिझन हे होतं की ऑप्शन बाईंगमध्ये, ठीक आहे, आता मी काही महत्त्वाचे पॉईंट मी शेअर करतो की ऑप्शन बाईंगमध्ये जर बघितलं तर ऑप्शन बाईंगमध्ये मित्रांनो विनिंग प्रोबॅबिलिटी जी आहे ती आपल्याला फक्त थर्टी थ्री पर्सेंट आहे, म्हणजे जी की आपल्या फेवरमध्ये नाही आहे. ऑप्शन सेलिंगमध्ये ते जर तुम्ही ऑप्शन सेलिंगमध्ये गेला तर ती जी सिक्स्टी सेवन पर्सेंटची प्रोबॅबिलिटी आहे, ठीक आहे, ऑप्शन सेलिंगमध्ये ती सिक्स्टी सेवन पर्सेंटची प्रोबॅबिलिटी आपल्या फेवरमध्ये इथं म्हणजे एक टिक मार्क येतो, बरोबर आहे. आता दुसरा पॉईंट हा की जर तुम्ही OPTION SELLING करत आहात, ठीक आहे, जर तुम्ही OPTION SELLING करत आहात तर मित्रांनो ऑप्शन सेलिंगची एक ब्युटी काय आहे माहिती आहे का? ऑप्शन सेलिंगची एक ब्युटी काय आहे की ऑप्शन सेलिंगमध्ये चुकीला माफी आहे. मी काय म्हणतोय, ऑप्शन सेलिंगमध्ये तुमच्या चुकीला माफी आहे, बट तुम्हाला ऑप्शन बाईंगमध्ये तुम्हाला तुमच्या चुकीला माफी नाहीये, बरोबर आहे. ऑप्शन सेलिंगमध्ये तुमच्या चुकीला माफी नाही, ऑप्शन सेलिंग सॉरी ऑप्शन बाईंगमध्ये तुमच्या चुकीला माफी नाही, ऑप्शन सेलिंगमध्ये तुमच्या चुकीला माफी आहे, बरोबर आहे. आता ते कसं काय हे सगळ्या गोष्टी तर ठीक आहे, ठीक आहे, जे आता जे जे बऱ्यापैकी लोक OPTION SELLING करत आहेत, ठीक आहे, ऑलरेडी जे OPTION SELLING करत आहेत का त्यांना तर ह्या ऑलरेडी गोष्टी माहीत आहेत, म्हणून तर ते ऑप्शन सेलिंगकडे वळलेले आहेत. आता मला जर विचारलं तर मी काय करत आहे, थोडंफार ऑप्शन सेलिंगमध्ये जर बघितलं मी डायरेक्शनल पण करतो, नॉन डायरेक्शनल पण करतो, बरोबर आहे. म्हणजे जसं मार्केट आहे त्या पद्धतीने आपल्याला काय करायला लागतं, मार्केटच्या मूडनुसार आपल्याला पण आपला मूड चेंज करून त्या पद्धतीने आपल्याला ट्रेड करणं गरजेचं आहे. आता ऑप्शन बाईंगमध्ये काय माहिती आहे का मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट सांगतो तुम्हाला की ऑप्शन बाईंगमध्ये लॉंग टर्ममध्ये, ठीक आहे, ऑप्शन बाईंगसाठी तुम्हाला एक एक्स्ट्रा स्किल डेव्हलप करण्याची गरज आहे. जसं की ऑप्शन सेलिंगसाठी जर तुमच्याजवळ कमी स्किल असेल तरी सुद्धा तुम्ही काय करू शकता, ॲट the end पैसे कमवू शकता. पण जर तुम्ही OPTION BUYING जर करत असाल मित्रांनो, ठीक आहे, जर तुम्ही OPTION BUYING जर करत असाल तर तुमची सायकोलॉजी चांगली पाहिजे, बरोबर आहे, तुमची सायकोलॉजी पण चांगली पाहिजे, त्याच्याबरोबर तुमची रिस्क मॅनेजमेंट तर पाहिजेच पाहिजे, त्यात मनी मॅनेजमेंट पाहिजे. या सगळ्या गोष्टी तुम्हाला ऑप्शन बाईंगमध्ये तुमच्या ॲक्युरेट पाहिजे, तेव्हा कुठं तुम्ही ऑप्शन बाईंगमध्ये सर्व्हाइव्ह करू शकता.
बरोबर आहे. आता हे हा जो रिपोर्ट जर बघितला मित्रांनो, जर जसं की सेबी सांगत आहे की एटी नाईन पर्सेंट लोक ऑप्शन बाईंगमध्ये लॉसमध्ये आहेत किंवा trading मध्ये लॉसमध्ये आहेत. आता हे एटी नाईन पैकी लोक आहेत ना, ह्यातले ह्यातले मेजॉरिटी लोकांचं कारण हेच आहे की फक्त लॉस होतोय तो म्हणजे ऑप्शन बाईंगमुळं, बरोबर आहे. कशामुळं? ऑप्शन बाईंगमुळे. आता सिम्पलचा कसा ते सांगतात, जे लोक ज्या ज्या ऑलरेडी ज्या लोकांना माहिती आहे त्या लोकांना तर जे ज्या लोकांना ऑप्शन सेलिंगचं बेसिक माहीत आहे त्या लोकांना तर समजलं असेल, पण ज्या लोकांना माहीत नाही त्या लोकांना पण मी सिम्पलचं थोडंफार समजून सांगतो. फॉर एक्झाम्पल ॲज्युम करा की तुम्ही एखादा कॉल ऑप्शन बाय केला या लेवलला, बरोबर आहे. एखादा तुम्ही कॉल ऑप्शन बाईंग केलाय, मार्केट फॉर एक्झाम्पल या लेवलपासून वरती गेलं, वरती गेलं, खाली आलं, वरती गेलं, परत खाली आलं, नाईट then इथपर्यंत जर जाऊन क्लोज आलं तरीसुद्धा तुमचा जो प्रॉफिट असणार आहे, ठीक आहे, तरीसुद्धा तुमचा जो प्रॉफिट असणार आहे तो एवढा वाढलेला नसणार आहे किंवा तुम्ही ब्रेक इव्हनवरतीच असणार आहे. ते जर ऑप्शन सेलिंगमध्ये जर तुम्ही घेतला असता, समजा फॉर एक्झाम्पल इथं जर तुम्ही कॉल ऑप्शन बाय करण्याच्या ऐवजी जर तुम्ही पुट ऑप्शन जर बाय केला असता सेम याच लेवलला, तर जिथं तुम्हाला ऑप्शन बाईंगमध्ये प्रॉफिट शंभर रुपये झालं असतं तिथं ऑप्शन सेलिंगमध्ये डीके होत होत तुमचा काय झालं असतं, तिथं एकशे पन्नास रुपयाचा फायदा झाला असता. का? तर ऑप्शन सेलिंगमध्ये जसं की मी तुम्हाला सांगितलं आपल्याजवळ एक एज आहे ती म्हणजे थिटा डीकेची, बरोबर आहे. थिटा डीकेची आपल्याला एक एज आहे, त्यामुळे काय करू शकतो आपण एक बाबा फॉर एक्झाम्पल ऑप्शन बायरचा सगळ्यात मोठा शत्रू काय की थिटा डीके, बरोबर आहे. मार्केट ऑप्शन बायरला काय असतं, कंटिन्यू मुवमेंट पाहिजे, स्पीडमध्ये मुवमेंट पाहिजे, कंटिन्यू म्हणण्यापेक्षा स्पीडमध्ये मुवमेंट पाहिजे. समजा फॉर एक्झाम्पल ऑप्शन बायरचं टार्गेट हिट तर झालं, but market sideway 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 जर वरती गेलं तर यामध्ये काय होणार, जेवढा प्रीमियम वाढेल तेवढा थिटा डीकेमध्ये काय होणार, तो झिरो होत जाणार, झिरो होत जाणार, झिरो होत जाणार, बरोबर. यामुळे काय होतं, यामुळं मेजॉरिटी जी ऑप्शन बायर आहेत, ठीक आहे, मेजॉरिटी ऑप्शन बायर लॉसेसमध्ये असण्यामागचं कारण तेच आहे म्हणजे थिटा डीके. आणि मेजॉरिटी ऑप्शन सेलर, ठीक आहे, मेजॉरिटी ऑप्शन सेलर प्रॉफिटमध्ये असण्याचं कारण आहे ते म्हणजे आहे फक्त थिटा डीके, बरोबर आहे. म्हणजे ऑप्शन सेलिंगमध्ये एक एक थोड्या थोडा थोड्या शब्दामध्ये जर तुम्हाला सांगायचं झालं तर एक असं समजा की ऑप्शन सेलिंगमध्ये ऑप्शन सेलिंगमध्ये तुम्ही थिटा डीकेमुळं काय करू शकता, एक चांगलं प्रॉफिट करू शकता. आणि ऑप्शन बाईंगमध्ये, ठीक आहे, ऑप्शन बाईंगमध्ये तुम्हाला एक ॲक्युरेट मोमेंटम कॅप्चर करणं गरजेचं आहे, जे की आपण प्रत्येक वेळी नाही करू शकत आहे, बरोबर आहे. प्रत्येक वेळी आपण असं होऊ शकतं का कधी की बाबा फॉर एक्झाम्पल मार्केट या लेवलपासून कंटिन्यू मुवमेंट यायला लागल्या आणि एक्झॅक्टली आपण या लेवलला बाईंग केल्या, असं खूप कमी केसेसमध्ये होणार, असं पकडू शकतो, पण हे खूप कमी केसेसमध्ये होणार. पण असं होऊ शकतं का की बाबा मार्केटनं समजा या लेवलपासून ब्रेकआउट दिला पण मार्केट हळूहळू हळूहळू वरती गेलं, असं होऊ शकतं. ऑप्शन सेलिंगमध्ये असं स्पीडनं वरती गेलं तरीसुद्धा बेनिफिट आहे, हळूहळू हळू वरती गेलं तरीसुद्धा बेनिफिट आहे, किंवा साईडवेज राहिलं तरीसुद्धा बेनिफिट आहे. बट ऑप्शन बाईंगमध्ये काय, मार्केटमध्ये समजा फॉर एक्झाम्पल या लेवलपासून तुम्ही बाईंग केल्या, ठीक आहे, या लेवलपासून जर तुम्ही बाईंग केली असेल तर या लेवलपासून क्विक मुवमेंट एक्सपेक्टेड आहे, बरोबर आहे. जर या लेवलपासून साईडवेज राहिलं तरी पण ऑप्शन बायरचा लॉस आहे, हळूहळू हळू वरती गेलं तरी सुद्धा ऑप्शन बायरचा लॉस आहे. म्हणजे ऑप्शन बायर फक्त एकाच केसमध्ये पैसे कमवतो, जो की आहे फक्त डायरेक्शनल स्पीडमध्ये मोमेंटम, बरोबर आहे, जे की आपण प्रत्येक वेळी कॅप्चर करू शकत नाही.
आता मी ऑप्शन सेलिंगमध्ये ऑप्शन सेलिंगमध्ये शिफ्ट होण्याचं कारण पण हेच होतं की थोडंफार आपल्याला एज जो आहे, थिटा डीकेचा एज जो आहे, बरोबर आहे, थिटा डीके जर कन्सेप्ट तुम्ही ऐकलेली असेल तर थिटा डीकेचा जो एज आहे तो एज आपल्याला काय करत असतो, थोडंफार प्रॉफिट जनरेट करण्यासाठी मदत करत असतो as compare to option buying. म्हणून मी थोडंसं ऑप्शन बाईंगकडे शिफ्ट झालेलो आहे. येत्या काही दिवसामध्ये मी पोझिशनल OPTION SELLING जी करत आहे, ठीक आहे, पोझिशनल OPTION SELLING जी करत आहे, आता मी स्टॉक्समध्ये पण करतो, काही काही फ्युचर trading करतो. आता ते कसं काय करतो, कोणकोणत्या स्ट्रॅटेजी वापरतो, कधी करतो, या सर्व गोष्टीवरती तुम्हाला एक डिटेल व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. त्याच्यावरती सुद्धा आपण सिरीजमध्ये टॉप टू टॉप आपण काय करू, एकदम सर्व व्हिडिओ डिस्कस करण्याचा प्रयत्न करूया. ठीक आहे, जाता जाता मित्रांनो एवढंच. व्हिडिओला व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओ लाईक करू शकता, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सुद्धा डेफिनेटली सबस्क्राईब करू शकता. मी भेटतो तुम्हाला नवीन नवीन नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.